सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सप्तदसकळानी क्षेदु ते तुम्हा एथॉनी दिसे. सर्वज्ञ स्वामींचा मुक्काम वेरूळ येथे असताना एक दिवस आपदेव भट बाबाचे भक्त अंकाईच्या लेणीकडे धुतले म्हणजे कपडे धुण्यासाठी गेले. कपडे धुतले व वाळत घातले व वाळत आहे तोपर्यंत तिथेच बसले आणि त्यांना स्थिती झाली व त्या स्थितीच्या भरात पाहू लागले. तेव्हा त्यांना असे दिसू लागले की 16 वर्षाची एक सुवासिनी म्हणजे विवाहित अशी सौभाग्यवती स्त्री, ती खोडसवरिखी म्हणजे 16 वर्षाची तर आहेच, परंतु इथे अर्थ सर्व अवयवांची शुद्धता असलेली, आकारयुक्त अवयवांचा नीटनेटकेपणा, एवढी सुंदर तिच्या अंगामध्ये खळीचा म्हणजे चमकदार खळीच्या रंगाचे नक्षी काढलेले वस्त्र, अशा प्रकारचा सावला म्हणजे रेशमी वस्त्र, खळीची चोळी म्हणजे चमकदार रेशमी चोळी, तिच्या हातामध्ये सोन्यांची करे म्हणजे सुवर्णाचा कळस आणि त्या कळसाने तयांचे म्हणजे आपदेवभटांच्या डोक्यावर धार घातली म्हणजे पाणी टाकू लागली. जसजशी पाणी टाकत होती तस तसा आपदेवभटांच्या सुखानंद प्राप्त होत होता. अशा प्रकारचे स्थिती सुख बराच काळ भोगले आणि मग स्थिती भंगली, सुखानंद संपला. मग परत सर्वज्ञ स्वामींकडे आले, स्वामींना दंडवत घातले व श्री चरणाला लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, उशिरू कांगा लाविला भागेया. भागे आहे आपदेवभटांचे प्रासादिक नाव होते, म्हणून स्वामी म्हणतात कपडे धुवून येत असताना खूप उशीर का लागला? तेव्हा त्यांनी मागील सर्व वृत्तांत सो त्यांनी स्थिती सुखात भोगला ते स्वामींना सांगू लागले. जी जशी ती स्त्री माझ्या डोक्यावर पाण्याची धार घालत होती तसतसे मला सुख वाटत होते. हाजी तरी ते काय होते? तेव्हा स्वामी म्हणतात ते चंद्राची 17वी कळा गा म्हणजे अमृतकळा. यावर आपदेव भट म्हणतात, हाजी तरी स्वामी ती विद्या आम्हाला झाली का? यावर स्वामींनी श्रीमुकुट हलवला म्हणजे ती विद्या तुम्हाला नाही. तेव्हा आपदेव भट म्हणतात, तरी ते काय होते म्हणजे ती विद्या आम्हाला होत नाही, तर ते काय होते, मला कसे काय दिसले? तेव्हा स्वामी म्हणतात, ते तुम्हाला एथॉनी दिसे म्हणजे तुम्ही आमचे भक्त होते म्हणून दिसले का? एथीची या जवळी का दिसे म्हणजे आमच्याकडून स्थित्यानंद प्राप्त झाला, त्या स्थिती सुखात्व दिसत होते. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी आपदेवभटांना सप्तदसकळा म्हणजे चंद्राच्या 17व्या कळेचे निषेध म्हणजे निराकरण, निषेध करणे, नाकारणे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे आपदेव भट सर्वज्ञ स्वामींना म्हणतात, प्रभू ती स्थिती व त्याचा आनंद आम्ही अनुभवला की जर आम्ही अनुभवले तर तीर्थरूप विद्या आम्हाला झाली असेल. यावर स्वामींनी निराकरण करून नकारार्थी श्रीमुकुट हलवला व ती विद्या तुम्हाला झाली नाही.
असे सांगितले. चंद्राच्या विद्येचा अधिकार तुम्हाला कसा काय होईल, ते तुम्हाला आमचे होते म्हणून दिसले. सर्वज्ञ स्वामींपासून आपदेवभटांनी स्थिती सुख प्राप्त व्हावे असे जोडले होते, म्हणून त्यांना तो म्हणजे आमच्यामुळे व तुम्ही येथीचे का आमच्या जवळीकतेमुळे दिसले. म्हणून सर्वज्ञ स्वामींचे होण्याचा प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच असे आश्चर्यजनक स्थिती सुखाचा आनंद, ज्या सुखाला कशाचीच उपमा देता येणार नाही, असा आनंद आपदेवभटांना प्राप्त झाला. म्हणून आनंद व सुख तेही परमेश्वराकडून प्राप्त होण्यासाठी प्रयत्न करूया. आपण देवाचे होण्यासाठी काय करावे लागत असेल तेव्हा आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. म्हणून ज्ञानाधिकार जोडण्याचा प्रयत्न करूया. हाच या लीळेचा दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, आपदेवभट धोत्रे धुण्यासाठी कुठे गेले होते? 2 दुसरा प्रश्न आहे, आपदेवभटांनी स्थिती सुखात पाहिलेली स्त्री कशी होती? 3 तिसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी या लीळेमध्ये कशाविषयी निराकरण केले? 4 चौथा प्रश्न आहे, आपदेवभटांनी पाहिलेली स्त्री आपदेवभटांना काय करत होती? 5 पाचवा प्रश्न आहे, आपदेवभटांना ती स्त्री व ते आश्चर्य कशामुळे दिसले व कोणी दाखवले? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.